नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. खूप महत्त्वाची ब्रेकिंग घेऊन मी तुमच्यासमोर लाईव्ह आलेली आहे. खरं तर ब्रेकिंग आहे ती म्हणजे विधान परिषदेच्या निवडणुकीच्या उमेदवारांची घोषणा आता फायनल झालेली आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. विधान परिषदेवरचे जे पाच आमदार होते त्यांनी विधानसभेला त्यांना संधी मिळाली, त्यामुळे त्यांनी विधान परिषदेचा राजीनामा दिला आणि विधानसभेची निवडणूक लढवलेली होती. त्यामुळे विधान परिषदेच्या या पाच जागा रिक्त झालेल्या होत्या आणि त्याच पाच जागांसाठी निवडणुकीची घोषणा झालेली आहे. सत्तावीस मार्चला ही निवडणूक होणार आहे. खरं तर या पाच जागा महायुतीच्या आहेत आणि त्यामुळे ही निवडणूक बिनविरोधच होणार आहे हे जवळपास निश्चित आहे. भाजपच्या तीन जागा आहे, Shiv Sena शिंदेची एक जागा आणि अजितदादांची एक जागा, अशा पाच जागांसाठी आता उमेदवार फायनल झालेले आहे. आज आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. भाजपनं त्यांचे तीन उमेदवार कालच जाहीर केलेले होते, त्यांच्या तीन उमेदवारांची यादी काल आलेली होती. त्यानंतर आता उत्सुकता होती ती म्हणजे Shiv Sena आणि अजितदादांच्या उमेदवारांची. तर आज अखेर अजितदादा आणि शिवसेनेचे पण उमेदवार जाहीर झालेले आहेत आणि त्यामुळे आता हे पाचही उमेदवार फायनल झालेले आहेत. फायनल लिस्ट आपल्या समोर आहेत, कुणाकुणाला कशी उमेदवारी मिळाली आहे, याच पाच जणांना संधी का दिली आहे महायुतीनं, हेच आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. या पाचही उमेदवारांची, या पाचही नेत्यांची पार्श्वभूमी आपल्याला जाणून घ्यायची आहे की काय कारण आहे, त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत तीनही, तर त्यांच्याशी त्यांची किती जवळी जवळीचे संबंध आहेत, त्यांना उमेदवारी देण्यामागची कारणं काय असू शकतात, या सगळ्याचा आढावा या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला घ्यायचा आहे. तर सुरुवातीला काही ब्रेकिंग्स मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं आता काय घडलेलं आहे, कारण दोन उमेदवार आता नव्यानं कुठले घोषित झालेत आणि त्यानंतर या पाचही उमेदवारांविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर पहिल्यांदा ब्रेकिंग बघूयात. तर विधान परिषदेचे पाचही उमेदवार फायनल झालेत. अजित पवारांनी Sanjay Khodke यांना संधी दिलेली आहे. Sanjay Khodke हे अमरावतीमधून येतात, अजितदादांचे खूप निकटवर्तीय म्हणून त्यांना ओळखलं जातं. इतकंच नाही तर त्यांच्या पत्नी सुलभा खोडके या नुकत्याच आमदार झालेल्या आहेत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे पती पत्नी हे दोघंही आमदार आता होणार आहेत. पत्नी आहे विधानसभेमध्ये आणि पती असणार आहेत विधान परिषदेमध्ये, त्यामुळे विधिमंडळाच्या दोनही सभागृहामध्ये आपल्याला पती पत्नीची ही जोडी पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच शिंदेकडनं Chandrakant Raghuvanshi यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Chandrakant Raghuvanshi यांचं धुळे आणि नंदुरबारमध्ये काम आहे, नंदुरबारमधले ते आहेत. आणि इतकंच नाही तर नंदुरबारमध्ये दोन गट ओळखले जातात, एक विजयकुमार गावितांचा गट आणि दुसरा चंद्रकांत रघुवंशींचा गट. त्यामुळे महायुतीतलेच हे दोन गट आमने सामने कायमच असतात. त्यापैकी Chandrakant Raghuvanshi यांना ही संधी मिळालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विजय गावितांवर त्यांनी संजय गांधी निराधार योजनेवर योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप एकेकाळी केला होता आणि आता महायुतीत असतानाच त्यांना आता संधी मिळतेय.
इंटरेस्टिंग एक गोष्ट रघुवंशींनी सांगितली आहे, ते असं म्हणतात की उद्धव ठाकरेंनी देखील कोश्यारींना पाठवलेल्या यादीमध्ये माझं नाव होतं. तर काय यामागचं बॅकग्राऊंड आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि भाजपकडनं तीन उमेदवार कालच फायनल झालेत. त्यापैकी एक नाव आहे, पहिलं नाव आहे sandeep जोशींचं, दुसरं नाव आहे दादाराव केचे आणि तिसरं नाव आहे संजय केनेकर यांचं. तर भाजपचे हे तीन उमेदवार कालच फायनल झालेले आहेत. आत्ता जे नव उमेदवारांची घोषणा झाली आहे ते आहेत Sanjay Khodke आणि Chandrakant Raghuvanshi. तर यांच्याविषयी बोललं पाहिजे. खरं तर पहिलं नाव ज्याच्याविषयी बोललं पाहिजे ते म्हणजे Sanjay Khodke. तर Sanjay Khodke हे अजित पवारांचे खूप निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. जसं मी म्हटलं की त्यांच्या पत्नी या विधानसभेवर निवडून गेलेल्या आहेत. तेव्हाही चर्चा हीच होती की Sanjay Khodke यांना उमेदवारी मिळू शकते का, पण त्यांच्या पत्नी सुलभा खोडके या काँग्रेसमध्ये होत्या, अनेक वर्षांपासून काँग्रेसमध्ये होत्या आणि जेव्हा काँग्रेसमध्ये काही नेते हे पक्षविरोधी कारवाया करतायत, पक्षविरोधी काम करतायत अशी चर्चा सुरू झालेली होती, तर त्यावेळी एक नाव होतं ते म्हणजे सुलभा खोडके यांचं. आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच सुलभा खोडके यांच्यावर बडतर्फीची कारवाई झाली. पक्षातून त्यांना म्हणजे त्यांच्या त्यांचं नाव घेतलं गेलं किंवा त्यांना आता पक्षविरोधी काम केल्यामुळे आता तिकीट मिळणार नाही असंही सांगितलं जात होतं. त्याचवेळी सुलभा खोडके या राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये आल्या, कारण त्यांचे पती हे अजित पवारांच्या सोबत होते, ते काही शरद पवारांसोबत थांबलेले नव्हते, त्यामुळे या चर्चा जास्त रंगत होत्या आणि त्यामुळेच सुलभा खोडके या राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षामध्ये आल्या आणि त्यांना लगेचच विधानसभेची निवडणूक म्हणजे त्याचे तिकीट मिळालं आणि त्या निवडणुकीमध्ये विजयी देखील झाल्या. तर सुलभा खोडके आता विधानसभेवर आमदार आहेत आणि त्याचमुळे एकाच घरात दोन उमेदवाऱ्या आता दादांनी दिलेल्या आहेत. एका व्यक्तीला, त्यांच्या पत्नीला आता चार पाच महिन्यापूर्वीच उमेदवारी आणि आता पतीला उमेदवारी, यामुळेही सगळ्यांच्या भुवया उंचवल्या असणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीमधून जी नावं चर्चेमध्ये होती त्यामध्ये आघाडीवर होतं झिशान सिद्दीकी यांचं नाव. तर झिशान सिद्दीकी यांचं नाव का चर्चेत होतं, तर झिशान सिद्दीकींचे वडील बाबा सिद्दीकी यांचं निधन झालेलं आहे आणि झिशान सिद्दीकी यांचा पराभवही झालेला आहे या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या, आणि तेव्हापासूनच झिशान सिद्दीकी यांना एक दुसरी संधी पक्षाकडून दिली जाईल, ajit pawar हे फॉर आहेत झिशान सिद्दीकींना उमेदवारी देण्यामध्ये असंही बोललं जात होतं. मात्र पक्षामधूनच त्यांच्या नावाला विरोध असल्याचंही बोललं जात होतं. तर यामागची कारणं काय, तर झिशान सिद्दीकी आत्ताच राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत काँग्रेस सोडून, जशा सुलभा खोडके आलेले आहेत तसेच झिशान सिद्दीकी पण आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचं ते कनेक्शन अजून पक्षाशी नाहीये किंवा ते पक्षाच्या कार्यक्रमांना, बैठकांना तेवढेसे दिसत नाहीत असा एक सूर आहे आणि त्यामुळे पक्षातून त्यांच्या नावाला विरोध असल्याचं बोललं जातं आणि त्यामुळे झिशान सिद्दीकी यांच्या नावाला कुठेतरी विरोध होता, पक्षातूनच अंतर्गत विरोध होता असं बोललं जात होतं आणि त्यामुळे त्यांचं नाव हे काहीसं पिछाडीवर पडलं असावं. दुसरं नाव होतं उमेश पाटील यांचं, तर त्यांच्याही नावावर शिक्कामोर्तब होईल असं बोललं जात होतं. मात्र ऐनवेळी दादांनी स्वतःशी खूप जवळचे संबंध असलेला असा त्यांचा कार्यकर्ता नेता असलेले Sanjay Khodke यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. त्यामुळे खरं तर जे नाव चर्चेत नव्हतं तितकंसं त्या नावाला दादांनी पसंती दिली आहे. त्यामुळे दादांनी आपला हुकमी एक्का काढलाय असंही बोललं जातंय. मात्र अजितदादा सांगू शकतील या संदर्भात अधिक. मात्र राष्ट्रवादीचं नाव आता फायनल झालंय आणि Sanjay Khodke यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. आता आपण वळूयात पुढच्या नावाकडे, Chandrakant Raghuvanshi. एकनाथ शिंदेचे नेते आहेत, नंदुरबार मधले नेते आहेत आणि Chandrakant Raghuvanshi हे बडे नेते आहेत. त्यांचं बऱ्यापैकी काम आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचं स्थानिक राजकारणामध्ये दबदबा राहिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल अशी आज सकाळपासून जोरदार चर्चा सुरू झाली होती आणि त्याप्रमाणे ते घडलंही आहे. Chandrakant Raghuvanshi यांच्याशिवाय इतरही काही नावांची जोरदार चर्चा होती. त्यामध्ये काही नावं ही खूप आघाडीवरही असल्याचं बोललं जात होतं की यापैकीच एक नाव फायनल होईल असंही बोललं जात होतं. त्यामध्ये खास करून शीतल म्हात्रेंचं नाव होतं किंवा इतरही पक्षातली काही नावं होती. यापैकी एका नावाला संधी दिली जाईल असं बोललं जात असताना ऐनवेळी शिंदेंनी देखील वेगळाच डाव टाकलाय आणि Chandrakant Raghuvanshi यांचं नाव आता फायनल झालेलं आहे. तर Chandrakant Raghuvanshi यांच्याविषयी आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्याआधी आपण त्यांचं थोडंसं पॉलिटिकल बॅकग्राऊंड, त्यांचं जे राजकीय काम यापूर्वी राहिले ते जाणून घेऊयात. तर त्यांचं असं ते धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्यांचा मोठा त्यांना मानणारा वर्ग आहे, कार्यकर्ता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या Chandrakant रघुवंशींच्या उमेदवारीचा फायदा होणार आहे. आपल्याला माहिती आहे की या सगळ्या पट्ट्यामध्ये, धुळे नंदुरबार पट्ट्यामध्ये काँग्रेसची बऱ्यापैकी ताकद आहे आणि त्यामुळे Chandrakant Raghuvanshi हेही मूळचे काँग्रेस आहेत, मात्र ते आता शिवसेनेत आहेत. त्यांना घेतल्यामुळे शिवसेनेचा एक दबदबा, शिवसेनेचे एकूण तळागाळातला कार्यकर्ता तिथे तयार करण्याच्या दृष्टीनं त्यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जात आहे. तर धुळे आणि नंदुरबार जिल्हा एकत्र असताना Chandrakant Raghuvanshi यांनी धुळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव आणि त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये Chandrakant Raghuvanshi यांना काँग्रेसकडून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकतीस डिसेंबर दोन हजार तीन पर्यंत पहिल्यांदा विधान परिषदेवर जाण्याची संधी मिळालेली होती. ते काँग्रेसचे आमदार राहिलेले आहेत. यानंतर त्यांना दुसऱ्यांदा काँग्रेसने संधी दिली दोन हजार चार ते दहा या कालावधीमध्ये आणि तिसऱ्यांदा काँग्रेसनं संधी दिली दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान. त्यामुळे काँग्रेसनं त्यांना तीन वेळा विधान परिषदेवर संधी दिलेली आहे, मात्र नंतर त्यांनी काँग्रेसची साथ सोडलेली आहे. Chandrakant Raghuvanshi नंदुरबार तालुका आमदार समितीच्या चेअरमनपदी आहेत. तापी खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्षपदही त्यांनी भूषवलेलं आहे. नंतर त्यांच्या पत्नी देखील चार वेळा विधा नंदुरबार नगरपालिकेच्या नगराध्यक्षा राहिल्यात. Chandrakant Raghuvanshi यांचे चिरंजीव हे राम रघुवंशी नाव आहे त्यांचं, ते देखील जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि सदस्य होते. त्यामुळे त्यांच्या घरात बऱ्यापैकी वारसा आहे हा सगळा राजकीय. नंतर त्यांच्या नेतृत्वाखाली गेली पंधरा वर्षापासून नंदुरबार नगरपालिकेवर त्यांची एक हाती सत्ता होती आणि त्यासोबतच अनेक सदस्यांची जिल्हा परिषदेवरही त्यांच्या नेतृत्वाखाली निवड झाली आहे. आता राजकीय वैराकडे येऊयात तर Chandrakant Raghuvanshi आणि विजयकुमार गावित यांचं मोठं वैर आहे, राजकीय वैर आहे असं बोललं जातं. आता त्यामागचं कारण काय ते थोडंसं समजावून घेऊयात. तर Chandrakant Raghuvanshi हे काँग्रेसचे आमदार होते विधान परिषदेवरचे आणि विजयकुमार गावित हे जे जिल्ह्यातले दुसरं एक बडं नाव आहे. तर विजयकुमार गावित यांच्यावर Chandrakant Raghuvanshi यांनी मोठे आरोप केले होते. संजय गांधी निराधार योजनेमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप केले होते आणि तो स्कॅम त्यांनी उघडकीस आणलेला होता, घोटाळा उघडकीस आणला होता आणि त्यावरून हे वैर आहे. त्यानंतर आत्ता जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये हिना गावित उभ्या होत्या आणि हिना गावित यांचा पराभव झाला. तर त्या पराभवाला कुठेतरी चंद्रकांत रघुवंशीच जबाबदार आहे असं बोललं जात होतं, कारण त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला मदत केली असं बोललं जात होतं. आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे मी खासदारकीची निवडणूक बोलतेय, तर Chandrakant Raghuvanshi आणि विजयकुमार गावित यांचं वैर हे तेव्हापासूनचे खूप जुनं वैर आहे आणि ते वैर आता या पुढच्या पिढीपर्यंत आलेलं आहे. आणि आता जेव्हा हिना गावित विजयकुमार गावित यांच्या कन्या या निवडणुकीला उभ्या होत्या तेव्हा त्यांच्या पराभवाला देखील Chandrakant Raghuvanshi हे महायुतीतलेच त्यांचे साथीदार असलेले Chandrakant Raghuvanshi परा म्हणजे जबाबदार आहेत असा आरोप झालेला होता. आणि कुठेतरी Chandrakant Raghuvanshi यांचंही म्हणणं आहे की मी सांगितलं होतं पक्षाला की तुम्ही हिना गावितांना उमेदवारी देऊ नका, मात्र तरी देखील ती उमेदवारी देण्यात आली आणि त्यामुळे मला त्याचा विरोध होता आणि हा विरोध त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवला होता आणि त्यामुळेच कुठेतरी हे वैर हे कॅरी फॉरवर्ड झालेलं होतं या निवडणुकीमध्ये देखील. आता जेव्हा चंद्रकांत रघुवंशींना ही उमेदवारी मिळाली आहे तेव्हा गावितांचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं असणार आहे बघणं इंटरेस्टिंग आहे, कारण सध्या दोघंही महायुतीचे नेते आहेत. गावित भाजपमध्ये आहेत, Chandrakant Raghuvanshi शिंदेसोबत आहेत. त्यामुळे आता जेव्हा ही उमेदवारी जाहीर झालेली आहे तेव्हा स्थानिक पातळीवर त्याचे पडसाद कसे उमटणार आहेत हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे हे गणित स्थानिक पातळीवर खूप इंटरेस्टिंग झालेलं आहे.
आणि अर्थात तिथले कनेक्शन्स काही बदलतात का आणि आगामी जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील तेव्हा त्याच्यावर कसे परिणाम होतात हे बघावं लागणार आहे. मात्र शिंदेंना त्यांचा स्वतःचं वर्चस्व या परिसरामध्ये प्रस्थापित करायचं आहे, कारण शिंदेंचं तेवढं सध्या तरी वजन नाहीये या सगळ्या पट्ट्यामध्ये आणि त्यामुळे शिंदेंनी ही उमेदवारी दिल्याचं बोललं जातं आणि त्यामुळे Chandrakant Raghuvanshi हे खूप इंटरेस्टिंग नाव शिवसेनेकडनं शिंदेंकडनं जाहीर झाले आणि त्यामुळे जे इतर अनेक नेते होते प्रतीक्षेमध्ये तर त्यांच्या पदरी बऱ्यापैकी निराशा आहे. मात्र शिंदेंची अर्थातच त्यामागची काही कॅल्क्युलेशन्स, काही गणितं असणार आहेत आणि ती आता कशा रीतीने साधली जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र शिंदेंनी ही जी काही उमेदवारी जाहीर केली आहे त्यामुळे नाराजांची मोठी फौज शिवसेनेमध्ये असणार आहे यामध्ये काही दुमत नाही. आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे आपण बघितलेलं होतं राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये <clears throat> इतर जे खास करून भाजपचे जे आत्ताचे तीन जागा रिक्त झालेल्या आहेत विधान परिषदेच्या, तर या तीनही जागा या जवळपास एक दीड वर्षासाठी त्याचा कालावधी आहे आणि त्यामुळे हे जे नवीन चेहरे आहेत जे विधान परिषदेवर आलेत तर त्यांना खूप कमी कालावधीसाठी विधान परिषदेवर संधी मिळणार आहे. कदाचित तो कार्यकाल संपल्यावर त्यांना कॅरी फॉरवर्ड पण केलं जाऊ शकतं. मात्र राष्ट्रवादीची जी आत्ताची जागा आहे ती <clears throat> Rajesh Vitekar लागलेली आहे Sanjay Khodke ची आणि त्यामुळे तो कार्यकाळ आहे पाच वर्षाचा, कारण राजेश विटेकर हे नुकतेच विधान परिषदेवर निवडून गेले होते आणि लगेचच ते विधानसभेवर गेले, त्यामुळे ही जी जागा आहे यासाठी मोठी चुरस होती. जवळपास सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी किंवा काही जण म्हणतात शंभर पेक्षा जास्त अर्ज हे अजितदादांकडे आलेले होते आणि त्यामधून Sanjay Khodke ची निवड झाली. त्यामुळे खऱ्या अर्थाने लॉटरी लागली ती Sanjay Khodke ची, कारण त्यांचा कार्यकाळ मोठा असणार आहे. त्यामुळे ही एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आता आपण जाऊयात भाजपच्या लिस्टकडे. तर भाजपकडनं तीन जणांना संधी देण्यात आली आहे. त्यांची नावं तर आपण जाणून घेतली आहे, मात्र हे आहेत कोण, त्यांना संधी का दिली आहे भाजपनं हे आपण थोडंसं जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर जे पहिलं बडं नाव आहे ते आहे sandeep जोशींचं. तर sandeep Joshi हे कोण आहेत? तर sandeep Joshi हे devendra fadnavis आंचे खूप निकटवर्ती असे नेते आहेत. devendra fadnavis आंशी त्यांचं खूप जवळचे संबंध आहेत. नागपूर महापालिकेचे ते दोन वेळा महापौर राहिलेले आहेत devendra fadnavis आंचे निकटवर्ती आणि नागपुरातील कार्यालयाची जबाबदारी किंवा मुख्यमंत्र्यां उपमुख्यमंत्र्यांचे मानद सचिव म्हणजे devendra fadnavis हे जेव्हा उपमुख्यमंत्री होते, मागे जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये, तर तेव्हा devendra fadnavis आंची बरीचशी का म्हणजे त्यांचे मानद सचिव म्हणून त्यांनी काम केलेले आहे. त्यामुळे त्याचं एक बक्षीस कुठेतरी devendra fadnavis आंनी दिले का sandeep जोशींना बघावं लागणार आहे. त्यांचे मित्रत्वाचे संबंध आहेत, नागपुरातले त्यांचे ते बालमित्र आहेत असंही बोललं जातं आणि त्यामुळेही त्यांना ही संधी देण्यात आलेली आहे. devendra fadnavis आंचे नागपूरमधले जे जवळचे मित्र, राजकीय मित्र आहेत त्यापैकी एक आहेत sandeep Joshi आणि त्यामुळेच ते नागपूर महापालिकेत चार टर्म नगरसेवक राहिलेत आणि स्थायी समिती अध्यक्ष, महापौर पद, सत्ता पक्षनेता अशी अनेक महत्त्वाची पदं त्यांनी भूषवलेली आहेत. सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातूनही sandeep जोशींनी काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या नावाची वर्णी आता लागलेली आहे. आणि खरं तर ही जी भाजपची लिस्ट आहे या भाजपच्या संपूर्ण लिस्टवर devendra fadnaviसांचा दबदबा दिसतोय, कारण त्यांच्या जवळचे, त्यांच्या मर्जीतल्या नेत्यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे पूर्णपणे devendra fadnaviसांची छाप या लिस्टवर आहे. दुसरे जे नेते आहेत दादाराव केचे, हे आर्वी मतदारसंघातून दोन वेळा आमदार राहिलेत. दादाराव केचे हे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. त्यांचं तिकीट कापून सुमित वानखेडे यांना आर्वीमधून संधी देण्यात आलेली होती. त्यावेळी नाराज झालेले केचे यांनी बंडखोरीचा झेंडा फडकावत उमेदवारी अर्ज दाखल केला होता. म्हणजे सुमित वानखेडेंच्या उमेदवारीमुळे केचे नाराज झाले होते, त्यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. मात्र कुठेतरी नाराजांना शांत करण्यात भाजपला जे यश मिळालं होतं त्यापैकी एक ही नाराजी होती. जे नाराजीचं बंड शमवण्यात आलं, थेट अमित शहांना त्यामध्ये मध्यस्थी करावी लागली असंही बोललं जातं. आणि त्यावेळेस कदाचित त्यांना हे प्रॉमिस देण्यात आलं असेल विधान परिषदेचं आणि भाजपने ते प्रॉमिस पूर्ण केले आणि त्यानुसार आता केचे यांची वर्णी लागलेली आहे विधान परिषदेवर. त्यामुळे आता हे बंड शांत झाले आणि केचेंना त्यांची त्यांच्या शांत राहण्याची किंवा बंड शमवण्याचं बक्षीस मिळालेले. तिसरं जे नाव आहे ते आहे छत्रपती संभाजीनगरमधलं संजय केने केनेकर असं त्यांचं नाव आहे. बूथ लेवलपासून त्यांनी पक्षासाठी काम केलेलं आहे. संजय केनेकर यांच्यावर बऱ्याच मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या पक्षाने यापूर्वी दिल्या आहेत. भाजपच्या कामगार मोर्चाचे ते अध्यक्ष राहिलेत, भाजप जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना औरंगाबाद पूर्वमधून निवडणूकही लढवायची होती, मात्र अतुल सावेंना उमेदवारी देण्यात आली आणि संजय केनेकरांना काही उमेदवारी देता आली नव्हती आणि आता त्यांना अखेर संधी मिळालेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधून एका नेत्याला भाजपनं संधी दिलेली आहे. तर भाजपची ही किंवा ओव्हरऑलच ही जर लिस्ट पाहिली आपण तर तीन नावं आपल्याला विदर्भातून दिसतात. sandeep Joshi जे भाजपचे उमेदवार आहेत ते विदर्भातले आहेत. त्यानंतर के केने जे केचे आहेत दादाराव केचे हे देखील विदर्भातले आहेत आणि आता Sanjay Khodke जे अमरावतीतून आहेत तेही विदर्भातले आहेत. त्यानंतर एक नाव आहे ते नंदुरबारमधून आहेत, ते आहेत Chandrakant Raghuvanshi शिंदेचे उमेदवार आणि भाजपचे एक उमेदवार आहेत केनेकर, संजय केनेकर, ते आहेत मराठवाड्यातून. तर असं प्रादेशिक जर समतोल बघायचं झालं तर विदर्भाला जास्त संधी मिळालेली आहे, पण अर्थातच विदर्भातल्याही काही उमेदवारांना विधानसभेवर संधी मिळाल्यामुळे त्याची कुठेतरी रिप्लेसमेंट आता मिळालेली आहे आणि त्यामुळे ही संधी अशा रीतीने देण्याचा प्रयत्न केलेला असावा पक्षाने. मात्र आता या सगळ्यांची वर्णी लागलेली आहे. खरं तर <coughs> निवडणुकीमध्ये तितकीशी चुरस नाहीये, कारण जेव्हा ही उमेदवारी जाहीर झाली तेव्हा जवळपास या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालेला आहे की याच नेत्यांना आमदारकी मिळणार आहे. त्यामुळे खूप स्पष्टपणे ही निवडणूक म्हणजे निवडणूक खरं तर होणारच नाहीये टेक्निकली. या ती या पाचही जणांच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ पडल्यावरल्याच आमदारकीची माळ पडलेली असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे ही निवडणूक आता स्पष्ट झालेली आहे. मात्र खूप इंटरेस्टिंग अशी नावं समोर आली आहेत. विधानसभेनंतर विधान परिषदेची निवडणूक तितकीच महत्त्वाची आहे, कारण सगळ्याच पक्षांसाठी कुठलीही निवडणूक आणि मग ती विधान परिषदेची ती तितकीच महत्त्वाची आहे. सत्तावीस तारखेला टेक्निकली ही निवडणूक होतीये आणि त्याच्या उमेदवारांची घोषणा झाली आहे. मात्र आपण म्हणतो की आमने सामने लढा होतो कुठल्याही निवडणुकीमध्ये, मात्र या निवडणुकीमध्ये आपल्याला पक्षांतर्गतच कुठेतरी कुरबुरी, नाराजी नाट्य असं पाहायला मिळण्याची जास्त शक्यता आहे. भाजपमध्ये कुठल्याही रीतीनं उघडपणे बोललं जात नाही, तर महाराष्ट्रातून लिस्ट पाठवली जाते केंद्राकडे वर आणि वरून ती फायनल होऊन येते. त्यामुळे असं काही नाराजी दाखवणं वगैरे ही संस्कृतीच भाजपमध्ये नाहीये आणि त्यामुळे उघडपणे कोणी काही बोलणार नाहीये. राष्ट्रवादी आणि शिंदेकडे मात्र असे नाराजी नाट्य रंगू शकतात, कारण खूप जण इच्छुक होते आणि त्यापैकी एकाला संधी मिळाली आहे. खास करून चंद्रकांत रघुवंशींच्या बाबतीमध्ये एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे Chandrakant Raghuvanshi यांची आत्ता एक प्रतिक्रिया येते. त्यांनी असं म्हटलेलं आहे की उद्धव ठाकरेंनी मला संधी दिली नाही असं म्हणता येणार नाही, पण मला खूप वर्षांपासून या संधीची प्रतीक्षा होती. जरी ते यापूर्वी तीन वेळा आमदार राहिलेले आहेत काँग्रेसमधून, तरी देखील उद्धव ठाकरेंनी जी बारा आमदारांची यादी त्यावेळी भगतसिंग कोश्यारी, राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना पाठवली होती, त्या यादीतही माझं नाव होतं असं चंद्रकांत रघुवंशींचं म्हणणं आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी काही अन्याय माझ्यावर केला असं त्यांचं म्हणणं म्हणणं नाही आहे, तर त्यांचं म्हणणं आहे ठाकरेंनी मला संधी दिली, मात्र कोश्यारी काही कोश्यारींनी काही त्याच्यावर पुढे सही केली नाही आणि त्यामुळे तेव्हा काही मी आमदार होऊ शकलो नाही, मात्र अखेर आता मला संधी मिळाली आणि मी आमदार झालेलो आहे. त्यामुळे या एका गोष्टीची त्यांनी आठवण करून दिली आहे आणि अर्थातच ठाकरेंनी संधी दिली होती या गोष्टीचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला आहे. त्यामुळे या प्रतिक्रियेची खूप म्हणून इंटरेस्टिंग प्रतिक्रिया होती आणि त्याची चर्चा रंगेल. मात्र आता Chandrakant Raghuvanshi हे शिंदेचे उमेदवार फायनल झालेले. तर ही जी काही यादी आता फायनल यादी विधान परिषदेच्या पाचही उमेदवारांची समोर येते तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. आज उमेदवारी अर्ज दाखल केले जातील या पाचही जणांकडनं आणि त्यावेळी नेमकं कोण कोण उपस्थित राहतं हेही बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर अर्थातच त्यांच्या एकूणच जे काही अपडेट घडतील किंवा त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया येतील या पाचही उमेदवारांच्या त्या तुम्हाला जाणून घेता येतील. खास करून भाजपच्या उमेदवारांच्या प्रतिक्रिया आताही तुम्हाला Mumbai Tak च्या व्हिडिओ सेक्शनमधून जाऊन पाहता येतील. मात्र इतर जे उमेदवार आहेत ज्यांची लॉटरी लागली आता आमदारकीची, तर त्यांच्या प्रतिक्रिया जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल तर आज दिवसभर Mumbai Tak बघत राहा, मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये आज जोरदार खडाजंगी होऊ शकते, कारण होळीच्या चार दिवसांच्या सुट्टीनंतर आता सगळे आमदार पुन्हा एकदा अधिवेशनामध्ये येणार आहेत, हजेरी लावणार आहेत. खास करून औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा आज गाजू शकतो. त्यामुळे हे सगळे महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मुंबई तकचे लाईव्ह, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटला नक्की फॉलो करा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबतेय. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.